नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ABK smart study या आपल्या इथे तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला महाराष्ट्र अराजपत्रित गट ब व गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षेचा दिनांक 30 एप्रिल 2023 साली झालेला आपला हा पेपर सुरू आहे. तर या पेपरचे या अगोदर आपण दोन भाग पाहिलेले आहेत, ते देखील तुम्ही पाहून घ्या. तर त्याचा आज आपण इथे तिसरा भाग पाहणार आहोत. तर त्या तिसऱ्या भागामध्ये आपण याचे पुढील महत्त्वाचे असे 25 प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहावं, तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. तर वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूयात आजच्या या आपल्या भाग 3 मधील आपला हा प्रश्न पहिला. तर प्रश्न क्रमांक 51 तुम्ही इथे पाहू शकतात. तर महाधिवक्त्याबद्दल आपल्याला काही विधाने दिलेली आहेत, तर त्यापैकी असत्य विधान निवडायचं आहे. तर पहिलं विधान काय आहे? महाधिवक्त्याची नियुक्ती भारताचे राष्ट्रपती करतात. तर हे जे विधान जे आहे तर ते असत्य आहे. तर कारण महाधिवक्त्याची जी नियुक्ती आहे तर ती आपल्या राज्याचे राज्यपाल करत असतात आणि महान्यायवादी जो असतो केंद्राचा त्याची नियुक्ती राष्ट्रपती करतात. तर हे जे विधान जे आहे तर ते असत्य आहे. बाकीची जर तीन विधाने पाहिली तर राज्यपालांनी त्यांना संदर्भित केलेल्या अशा कायदेशीर बाबीवरती राज्य सरकारला सल्ला देतात. तर बरोबर आहे, राज्याला कायदेशीर बाबीवर सल्ला देणे हे त्यांचे कार्य आहे. त्याप्रमाणे राज्यपालांनी त्यांना नेमून दिलेली कायदेशीर वैशिष्ट्ये असलेली अशी इतर कर्तव्ये ते पार पाडतात, हे देखील त्यांच्याबद्दल योग्य आहे. आणि संविधान किंवा इतर कोणत्याही कायद्यांनी त्यांना दिलेली कार्य ते पार पाडतात, हे देखील त्यांचं कार्य आहे. म्हणजे 2, 3, 4 हे विधाने योग्य आहेत, फक्त त्यांची नियुक्ती जी आहे तर ते राज्यपाल करतात. तर एक विधान आपलं हे याचं ॲन्सर असेल असत्य विधान आहे ते. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 52. तर काय दिलं आपल्याला इथे? भारतीय उच्च न्यायालयाबाबत खालीलपैकी कोणते विधान बरोबर नाही? तर आता आपल्याला उच्च न्यायालयाबाबत आता विधान विचारले आहे, तर इथे देखील आपल्याला कोणतं विधान बरोबर नाही म्हणजे असत्य विधान निवडायचं आहे वरील चारपैकी. तर पहिलं विधान काय आहे? उच्च न्यायालय जनहित याचिकांशी संबंधित, म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन म्हणतो. तर या जनहित याचिका असतात, या संबंधित याचिका ज्या आहेत तर ते स्वीकारू शकतात. तर बरोबर आहे, उच्च न्यायालय जे आहे तर ते जनहित याचिका ज्या आहेत तर ते स्वीकारू शकते, हे विधान योग्य आहे. दुसरे विधान काय आहे? उच्च न्यायालयाच्या प्रत्येक न्यायाधीशांची नियुक्ती जी आहे तर ती राष्ट्रपती करतात. तर लक्षात घ्या, सर्वोच्च न्यायालय असू द्या किंवा उच्च न्यायालय असू द्या, त्यांच्या न्यायालयाच्या प्रत्येक न्यायाधीशाची नियुक्ती जी आहे तर ती भारताचे राष्ट्रपतीद्वारे केली जाते आणि त्यासाठी जे मुख्य न्यायाधीशांच्या सल्ल्याने इतर न्यायाधीशांची नियुक्ती करतात. तीनमध्ये काय दिले? राज्याचे राज्यपाल उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नियुक्ती करतात. हे जे विधान तर चूक आहे, कारण कोण करतात तर राष्ट्रपती करतात, म्हणून हे तिसरं विधान जे आहे तर ते चुकीचं ठरेल. आणि चारमध्ये काय दिले? उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची निवृत्तीचे वय 62 वर्ष आहे. तर बरोबर आहे, 62 वर्ष हे उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या निवृत्तीचे वय आहे. आणि सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्तीचे वय किती असतं न्यायाधीशांचं, तर ते 65 वर्ष असतं, हे देखील लक्षात घ्या. तर याचं योग्य आन्सर असणार आहे 3. त्यांची जी नियुक्ती आहे उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची तर ती राष्ट्रपतीद्वारे केली जाते. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 53.
भारत सरकारकडून प्रत्येक वर्षी 24 एप्रिल हा दिवस खालीलपैकी कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? तर लक्षात घ्या, 24 एप्रिल आपण कोणता दिन म्हणून साजरा करतो? तर आपण राष्ट्रीय पंचायत राज दिन, म्हणजे ज्या दिवशी जे आहे तर ते 24 एप्रिल, कधी? 24 एप्रिल 1993. तर लक्षात घ्या, या सालापासून जे आहे तर ती पंचायत राजची जी आहे तर ती सुरुवात झाली होती, म्हणून 24 एप्रिलला जो आहे तर तो आपण राष्ट्रीय पंचायत राज दिन म्हणून आपण साजरा करतो. ऑप्शन 2 जे आहे तर या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 54, खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये विधान परिषद हे सभागृह नाही? तर लक्षात घ्या, विधान परिषद हे जे सभागृह आहे तर ते एकूण तर बिहारमध्ये आहे, कर्नाटकमध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये आहे, उत्तर प्रदेशमध्ये आहे, तेलंगणा, आंध्र प्रदेश या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर विधान परिषदा आहेत, पण केरळ आणि राजस्थानमध्ये जे आहे तर त्या विधान परिषदा नाहीत. म्हणजे क आणि ड हे जे आहे तर ते या दोन्हीमध्ये विधान परिषदा नाहीत. ऑप्शन 2 आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. तर प्रश्न क्रमांक 55 तुम्ही इथे पाहू शकता. तर अचूक जोड्या लावा. तर आता आपल्याला घटना दुरुस्तीवरती अचूक जोड्या लावायचे आहेत. तर पहिल्यांदा काय दिलं आपल्याला? 61वी घटना दुरुस्ती. तर लक्षात घ्या, 61वी घटना दुरुस्ती जी होती तर ती मतदाराचे वय 21 वरून 18 करणे, म्हणजे 3 मध्ये दिलेलं आहे. तर ही 61वी घटना दुरुस्ती जी आहे तर ती कधी झाली? तर 1989मध्ये झाली. म्हणजे 1ला 3 इथे जर तुम्ही पाहिलं तर फक्त पर्याय क्रमांक 2 मध्ये दिलेला आहे. म्हणजे एक जरी जोडी माहीत असेल तर तुम्ही याचा आन्सर काढू शकता. तर लक्षात घ्या, 1 साठी 3 म्हणजे ऑप्शन 2 आपल्या या प्रश्नाचा आन्सर असणार आहे. 61वी घटना दुरुस्ती 21 मतदाराचे वय 21 वरून 18 केले. त्यानंतर जर पाहिलं तर 44वी घटना दुरुस्तीने राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि पंतप्रधान यांच्या निवडणुकीविषयी वाद जो आहे तर तो सर्वोच्च व उच्च न्यायालयात, म्हणजे यांच्या जर निवडणुकीत जर वाद जर झाला तर त्यासाठी सर्वोच्च किंवा उच्च न्यायालयामध्ये जाऊ शकतो, म्हणजे असं सांगितलेलं होतं 44व्या घटना दुरुस्तीने. आणि 41वी घटना दुरुस्ती होती तर ती राज्य लोकसेवा जे आयोग आहे, म्हणजे आपण आपलं जसं MPSC आहे तसं, तर त्या राज्य लोकसेवा आयोगातील सदस्यांचे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्षावरून 62 वर्ष करणे ही 41वी घटना दुरुस्ती होती. आणि 73वी घटना दुरुस्ती आत्ताच आपण पाहिलेलं होतं, ती जर ती पंचायत राज संबंधी होती, त्रिस्तरीय पंचायत राज संबंधी 1992ला. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर 3 4 1 2 म्हणजे ऑप्शन 2 आपल्या या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 56. तर प्रश्न क्रमांक 56 मध्ये काय दिलेलं आहे? सरपंचाचे अधिकार आणि कर्तव्ये याबाबत खालील विधाने विचारात घ्या. म्हणजे सरपंचाचे अधिकार आणि कर्तव्याबद्दल आपल्याला 3 विधाने दिलेली आहेत, तर त्यापैकी आपल्याला अयोग्य कोणती विधाने आहेत तर ती निवडायची आहेत.
तर अ मध्ये काय दिलंय, ग्रामसभेत मंजूर झालेल्या ठरावांची अंमलबजावणी करणे. तर लक्षात घ्या, ग्रामसभा ज्या होतात वर्षाला 4, त्यामध्ये ज्या मंजूर झालेले ठराव असतात तर त्याची अंमलबजावणी करणे हे सरपंचाचं अधिकार आहे किंवा कर्तव्य आहे. त्याप्रमाणे ग्रामपंचायतीच्या मालकीची किंवा मालमत्तेचे जे आहे तर ते संरक्षण करणे हे देखील सरपंचाचे अधिकार किंवा कर्तव्य आहे. आणि ग्रामपंचायतीतील क्षेत्रातील प्राथमिक शाळांवर देखरेख ठेवणे. तर लक्षात घ्या, प्राथमिक ज्या शाळा असतात तर त्यावर देखरेख ठेवण्याचं काम जे आहे तर ते सरपंचाचं नसतं, म्हणून हे क जे आहे तर ते चुकीचं ठरतं. फक्त म्हणजे चुकीचं विधान निवडायचं होतं, म्हणजे फक्त क जे आहे तर या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 57, खालीलपैकी कोण सरकारी आयोगाचे सदस्य नव्हते? तर लक्षात घ्या, सरकारी आयोगासंबंधित आपल्याला आता त्यापैकी सदस्य कोण नव्हते हे विचारलेलं आहे. तर हा जो आयोग होता सरकारी आयोग, तर तो केंद्र राज्य संबंधाशी होता, याचा संबंध केंद्र राज्य संबंधाचा. आणि हा जो आयोग आहे तर तो 1983 साली नेमला होता. लक्षात घ्या, यामध्ये जर पाहिलं तर श्री व्ही शिवरामन हे सदस्य होते, डॉक्टर SR Sen हे देखील सदस्य होते, पण रामा सुब्रमण्यम जे आहे तर ते सरकारी आयोगाचे सदस्य नव्हते. तर लक्षात घ्या, यापैकी नाही असं यामध्ये जास्त जर प्रश्न तुम्ही जर ऑब्झर्वेशन केलं तर यापैकी नाही असा ऑप्शन नसतो. तर रामा सुब्रमण्यम जे आहेत तर ते आयोगाचे सदस्य नव्हते, बाकीचे दोघं जे आहेत तर ते श्री व्ही शिवरामन आणि डॉक्टर SR Sen हे सदस्य होते आयोगाचे. म्हणजे हा जो आयोग होता 1983 साली होता, केंद्र राज्य संबंधित आयोग आहे, लक्षात घ्या. आणि ह्याच्या अगोदर एक आयोग होऊन गेलता 1969मध्ये, त्याचं नाव आहे राजमन्नार आयोग, तो देखील केंद्र राज्य संबंध या संबंधित होता, हे देखील लक्षात घ्या. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 58, निवडणूक आयोगाची कर्तव्ये स्पष्ट करण्यासाठी कोणत्या कलमात सुधारणा करण्यात आली? तर लक्षात घ्या, निवडणूक आयोग आहे तर तो आप सर्वांना माहिती आहे, तर 324 कलममध्ये दिलेला निवडणूक आयोगाबद्दल, पण त्यालाच आपण काय म्हणतो, भाग 15 म्हणतो. निवडणूक आयोग जो आहे तर तो कितवा भाग आहे, तर भाग 15वा आहे. म्हणून ऑप्शन 2 जे आहे तर आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. निवडणूक आयोगाचे कर्तव्य स्पष्ट करण्यासाठी कोणत्या कलमात सुधारणा करण्यात आली होती, तर कलम 324 मध्ये आणि भाग 15 मध्ये. ऑप्शन 2 जे आहे तर या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. तर पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 59, अचूक जोड्या लावा. तर आता योग्य जोड्या आपल्याला लावायचेत. तर आता इथे 4 नावे दिलेत. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर थॉमस हॉब्ज, तर लक्षात घ्या, थॉमस हॉब्ज जो आहे तो एक ब्रिटिश तत्वज्ञ होता. कोण होता? ब्रिटिश तत्वज्ञ होता थॉमस हॉब्ज. 2 नंबरला काय दिले, फ्रेडरिक हायेक. तर फ्रेडरिक हायेक जो होता तर तो अँग्लो ऑस्ट्रियन तत्वज्ञ होता. कोण होता? अँग्लो ऑस्ट्रियन तत्वज्ञ होता. आणि रॉबर्ट नॉझिक जो होता तर तो अमेरिकेचा तत्वज्ञ होता. आणि रोसो जो होता तर त्याला आपण फ्रेंच राज्यक्रांतीचा जनक म्हणतो. म्हणजे चौथ्यासाठी 2, इथे जर तुम्ही पाहिलं तर चौथ्यासाठी ब तुम्हाला इथे एकच पर्याय दिसते, तर बाकीचे 3 नावे जर तुम्हाला अनोळखी वाटत असतील, पण रुसो हे तुम्हाला तर माहिती आहे ना, फ्रेंच राज्यक्रांतीचा उद्गाता. म्हणजे चौथ्यासाठी 2 इथे एकाच पर्यायामध्ये दिले, म्हणून असे जे प्रश्न आहेत तर ते तुम्ही लगेच टॅकल करू शकता. थोडं जरी त्यातलं एक जरी तुम्हाला पॉईंट माहीत असेल तर त्याचा आन्सर तुम्ही योग्य काढू शकता. ऑप्शन 2 आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 60. तर काय दिले आपल्याला इथे, तर भारताच्या संविधान परिषदेच्या कार्यविषयीच्या समितीचे अध्यक्ष कोण होते? म्हणजे भारताची संविधान सभा जी होती तर त्याच्या कार्यविषयक आता विविध समित्या होत्या वेगवेगळ्या, लक्षात घ्या. जसे की मूलभूत हक्क समितीचे सरदार वल्लभभाई पटेल होते, मसुदा समितीचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, वित्त व स्टाफ समितीचे अध्यक्ष राजेंद्र प्रसाद होते. त्यानंतर संघीय राज्यघटना जर तुम्ही पाहिलं तर त्याचे अध्यक्ष जवाहरलाल नेहरू होते. तर कार्यविषयीची जी समिती होती तर त्याचे अध्यक्ष होते ग वा मावळणकर. तर हेच जे आहे तर ते आपले लोकसभेचे पहिले सभापती त्यांना आपण म्हणतो ग वा मावळणकर. हेच जे होते तर ते जी संविधान समितीची सभा होती तर त्याच्या कार्यविषयीच्या समितीचे अध्यक्ष कोण होते तर ग वा मावळणकर होते, हे लक्षात घ्या. ऑप्शन 4 आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 61. तर आता संविधान परिषदेवरतीच हा देखील प्रश्न आहे. संविधान परिषदेच्या सल्लागार शाखेने भारतीय राज्यघटनेचा पहिला मसुदा टिंबटिंबमध्ये तयार केला. तर लक्षात घ्या, मसुदा समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि मसुदा समितीची स्थापना जी आहे तर ती 29 ऑगस्टला झाली होती. 29 ऑगस्ट 1947 साली याची स्थापना होती. आणि तर ऑगस्ट नाही, लक्षात घ्या, 29 मार्च 1947ला याची स्थापना झाली होती डॉक्टर बाबासाहेब यांच्या अध्यक्षतेखाली. आणि त्याचा जो पहिला मसुदा होता तर लक्षात घ्या, पहिला मसुदा जो आहे तर तो ऑक्टोबरमध्ये महिन्यात, त्याच वर्षाच्या ऑक्टोबर महिन्यात म्हणजे मार्चमध्ये स्थापना झाली 29 मार्चला आणि पहिला मसुदा जो होता तर तो ऑक्टोबर 1947मध्ये सादर करण्यात आलेला होता. म्हणजे ऑप्शन 4 जे आहे तर हे आपले या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. तर पुढे प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 62. भारतीय राज्यघटनेतील मार्गदर्शक तत्वांच्या भारतीय राज्यघटनेतील अनुच्छेदांच्या क्रमांकानुसार योग्य क्रम आपल्याला लावायचा आहे. तर आता मार्गदर्शक तत्वे एकूण किती आहेत तर मार्गदर्शक तत्वे जे आहेत तर ती भाग 4 मध्ये दिले आहेत, कलम 36 ते 51 मध्ये. तर लक्षात घ्या, या मार्गदर्शक तत्वांचा आपल्याला योग्य क्रम लावायचा आहे. तर आता अ ब क ड असे आपल्याला 4 दिलेले आहेत. तर आता यापैकी तुम्ही जर पाहिलं तर पहिल्यांदा काय दिले, पर्यावरणाचे संरक्षण व सुधारणा. तर हे कशामध्ये कितवं आहे हे मार्गदर्शक तत्व, तर हे 48वां मार्गदर्शक तत्व आहे. त्याप्रमाणे जनतेचे राहणीमान व सार्वजनिक आरोग्य सुधारणे हे 47वां मार्गदर्शक तत्व आहे. अनुसूचित जाती म्हणजे SC किंवा अनुसूचित जमाती ST या इतर दुर्बल घटकांच्या आर्थिक हिताचे रक्षण जे आहे तर ते 46व्या कलममध्ये दिलेलं आहे. आणि सर्व नागरिकांसाठी समान नागरिक कायदा तर हे तुम्हाला माहितीच आहे, कलम 44 मध्ये ते. म्हणजे सुरुवातीपासून जर योग्य क्रम लावला तर 44 नंतर 46 येतं, 47 48, म्हणजे ड क ब अ, म्हणजे हे जसे दिले तसे उलटे याचा क्रम येणार आहे. तर ड क ब अ याप्रमाणे तुम्ही जर पाहिलं तर हे पर्याय क्रमांक 3 मध्ये तुम्हाला दिलेलं आहे, तेच आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 63. तर मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड या नावाने ओळखला जाणारा भारतीय घटनात्मक सुधारणाविषयक अहवाल टिंबटिंबमध्ये प्रसिद्ध करण्यात आलेला. लक्षात घ्या, मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड जो अहवाल म्हणजे का अहवाल जो होता तर तो कायदा जो आहे तर तो 1919 पासून जो आहे तर तो म्हणजे लागू करण्यात आलेला होता. पण तो घटनात्मक सुधारणाविषयीचा अहवाल जो होता तर तो कधी साजरा करण्यात आलेला होता तर तो जुलै 1918 मध्ये, म्हणजे त्याच्या आदल्या वर्षीच 1918ला जुलै महिन्यामध्ये तर तो अहवाल जो आहे तर तो सादर करण्यात आला होता. मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड यांचा ओळखला जाणारा भारतीय घटनात्मक सुधारणाविषयक अहवाल जो होता जुलै 1918 मध्ये प्रसिद्ध करण्यात आलेला होता आणि 1919 पासून तो लागू करण्यात आला होता. लक्षात घ्या, ऑप्शन 3 आपल्या या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 64. कोणती जोडी अयोग्यरित्या जुळवलेली आहे किंवा आहेत? तर लक्षात घ्या, पहिली जोडी काय आहे, भेदभाव करण्यास मनाई, म्हणजे कलम आणि त्याची योग्य जोडी विचारले तर बरोबर आहे. कलम 15 मध्ये आपण दिले समानतेच्या अधिकारामध्ये समतेचे जे अधिकार आहे त्यामध्ये भेदभाव करण्यास मनाई कलम 15. त्याप्रमाणे संमेलनाचा हक्क म्हणजे एकत्र येण्याचा हक्क जो आहे तर तो कलम 19 मध्ये दिलेला आहे. त्याप्रमाणे जीवित संरक्षणाचा अधिकार, तर इथे आपल्याला काय दिले, जीवित संरक्षणाचा अधिकार हे दिलेला आहे आपल्याला कलम 20 मध्ये. तर हे बरोबर आहे का? तर नाही, तर हे चुकीचं आहे. तर हे आपल्याला कशामध्ये दिले तर 21 मध्ये दिलेलं आहे. लक्षात घ्या, जीवित संरक्षणाचा अधिकार जो आहे तर तो 21 मध्ये दिलेला आहे. आणि 4 मध्ये काय दिले, घटनात्मक उपाययोजनेचा अधिकार कलम 32, तर हे देखील योग्य आहे. म्हणजे ड योग्य आहे, अयोग्य आहे, ब योग्य आहे. चुकीचं काय क, म्हणजे आपल्याला काय विचारलेलं अयोग्यरित्या जुळलेली जोडी काय, तर फक्त क जे आहे तर आपल्या या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल ऑप्शन 3. तर लक्षात घ्या, कलम 20 मध्ये काय दिले हे आता आपण इथे पाहूयात. तर लक्षात घ्या, 20 मध्ये काय दिलेलं आहे, किसी व्यक्ति को किसी ऐसे अपराध के लिए दोषी नहीं ठहराया जा सकता जो उस समय लागू कानून के उल्लंघन के लिए किया गया हो. म्हणजे ज्यावेळेस जो कायदा होता त्यावेळेस त्या कायद्यानुसारच त्याला शिक्षा होणार. म्हणजे पुढे जर भविष्यात जर तो कायदा बदलला आणि त्याची तरतूद बदलली तर त्याचा म्हणजे शिक्षा जी आहे तर ती बदलणार नाही. इथे जर तुम्ही पाहिलं तर निर्भया प्रकरण तुम्ही पाहिलं असेल, त्यामध्ये अशी केस घडली होती. त्याप्रमाणे अजून काय सांगितले कलम 20 मध्ये, किसी व्यक्ति को एक ही अपराध के लिए एक से ज़्यादा बार मुकदमा नहीं चलाया जा सकता और न ही उसे उस दंडित किया जा सकता है. म्हणजे एका गुन्ह्यास तुम्हाला एकदाच तुमच्यावर कारवाई होणार आणि एकदाच तुम्हाला त्याची शिक्षा मिळणार आणि परत तुम्हाला त्याच्यावर शिक्षा मिळणार नाही. म्हणजे अंधा कानून जर पिक्चर तुम्ही बघितला असेल तर अमिताभ बच्चनचा, त्यामध्ये ह्या म्हणजे दुसऱ्यांदा तुमच्यावर म्हणजे त्याच कृत्याबद्दल डबल शिक्षा तुम्हाला होणार नाही, एकदा शिक्षा होईल. अंधा कानून पिक्चर बघा, तुम्हाला हे समजेल. आणि इथे पुढे काय दिले, किसी अपराध के आरोपी व्यक्ति को खुद के खिलाफ सबूत देने या गवाही देने के लिए मजबूर नहीं किया जा सकता. म्हणजे कोणत्याही व्यक्तीला स्वतःविरुद्ध साक्ष देणे किंवा स्वतःविरुद्धच पुरावे देणे यासाठी जबरदस्ती करता येणार नाही. तर असे तीन मुद्दे यामध्ये सांगितलेले होते, लक्षात घ्या. म्हणजे तर हे जे सर्व जे आहे तर ते कलम 20 मध्ये दिलेलं आहे. आणि इथे काय दिले, जीवित संरक्षणाचा जो अधिकार आहे तर तो कलम 21 मध्ये दिला आहे. जीवित संरक्षणाचा अधिकार आणि व्यक्ती स्वातंत्र्याची हमी जी आहे तर ती कलम 21 मध्ये दिलेली आहे. आणि 22 मध्ये तुम्हाला जे आहे तर ते अटकेपासून संरक्षण जे आहे तर ते तुम्हाला 22 पासून दिलेलं आहे. आणि 21 मध्ये तुमचे जे काही प्रायव्हसी अधिकार आहेत तर ते जीवित आणि तुमचे संरक्षणाचे अधिकार जे आहेत किंवा व्यक्ती स्वातंत्र्याचे जे अधिकार आहेत, प्रायव्हसीचे अधिकार, ते कलम 21 मध्ये दिलेत. हे देखील लक्षात घ्या. 22 मध्ये अटकेपासून संरक्षण आणि 20 तर आताच आपण पाहिलेलं आहे. म्हणजे ह्याचा आन्सर असेल क जे आहे तर ते चुकीचं दिलेलं आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 65. तर काय दिले आपल्याला इथे, समवर्ती सूचीमध्ये खालीलपैकी कशाचा समावेश नाही. तर लक्षात घ्या, महत्त्वाच्या तीन सूच्या आपल्या आहेत, तर त्यापैकी राज्यसूची, समवर्ती सूची आणि केंद्रसूची अशा सूचींचा प्रकार आहे. तर त्यामधले काही महत्त्वाचे जे विषय आहेत तर ते तुम्ही लक्षात करून घ्या. तर लक्षात घ्या, समवर्ती सूचीमध्ये कशाचा समावेश नाही म्हटलेला आहे, तर त्या अगोदर कशाचा समावेश होतो तुम्ही इथे पाहू शकता. तर लक्षात घ्या, समवर्ती सूचीमध्ये करारनाम्याचा समावेश होतो. त्याप्रमाणे जंगले जे आहे तर ते राज्याच्या आणि केंद्राच्या दोघांच्या अखत्यारीत येतात, म्हणून याचा समावेश समवर्ती सूचीमध्ये करण्यात आलेला आहे. दिवाळखोरी आणि नादारी याचा देखील समावेश समवर्ती सूचीमध्ये आहे. पण जकात जो आहे तर तो राज्य सूचीचा विषय आहे, तर समवर्ती सूचीचा नाही. जकात जे टॅक्स वगैरे असतात ते जकात तर ते राज्यसूचीमध्ये येतात. म्हणजे फक्त क जे आहे तर ते राज्यसूचीमध्ये येतं, बाकी तीन जे आहे तर ते समवर्ती सूचीमध्ये आहे. तर समावेश नाही समवर्ती सूचीमध्ये असा कोणता विषय आहे तर तो जकात. ऑप्शन 3 आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. तर पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 66. तर आता इथून पुढचे जे प्रश्न आहेत तर ते विज्ञानावरती आधारित आहेत. तर लक्षात घ्या, प्रश्न क्रमांक 66 मध्ये काय दिले, शेवाळ वर्गीकरणामध्ये किटोफोरेल्स हा गट खालीलपैकी कोणत्या वर्गामध्ये येतो. तर लक्षात घ्या, शेवाळमधील काही जे किटोफोरेल्स हा गट जो आहे तर तो क्लोरोफायटा, ज्याला आपण हिरवे शेवाळ म्हणतो, तर त्यामध्ये येतो. क्लोरोफायटा ज्याला की आपण हिरवे शेवाळ म्हणतो, तर त्याच्यामध्ये किटोफोरेल्स हा गट येतो. म्हणजे ऑप्शन 1 आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. हिरव्या शेवाळाचा हा एक प्रकार आहे किटोफोरेल्स, जो की क्लोरोफायटा या गटात येतो. ऑप्शन 1 याचं योग्य आन्सर असेल.
पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 67, अति पाण्यामुळे वनस्पती मृत होतात कारण. तर लक्षात घ्या, अति जर पाणी दिलं, लक्षात घ्या कोणती गोष्ट अति केली तरी तोटाच होतो आणि कमी पडली तरी तोटाच होतो. पण झाडांना जर अति प्रमाणात जर तुम्ही पाणी दिलं तर काय होतं, त्याची जी मुळे असतात तर त्यांना ऑक्सिजन पोहोचत नाही. जास्त पाण्यामध्ये जर ती मुळे राहिली तर त्या मुळापर्यंत जो आहे तर ते मुळे जे आहेत तर ते अति पाण्यामुळे ऑक्सिजन शोषू घेऊ शकत नाही, म्हणून ते ऑक्सिजनपासून जे आहे तर ते मुळे वंचित होतात आणि म्हणून तुमचं जे झाड जे आहे तर ते कुजून जातं. तुम्ही पाहिलं असेल अति पाण्यामुळे, म्हणून अति पाण्यामुळे वनस्पती जे आहेत तर ते कुजून जातात किंवा मृत होतात. तर कशामुळे, तर त्यामुळे ऑक्सिजन मुळे जे आहेत तर त्या झाडाची त्या अति पाण्यामुळे ऑक्सिजनपासून वंचित होतात. म्हणून ऑप्शन 2 आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 68, नायट्रोजन स्थिर करण्यासाठी खालीलपैकी कोणते शेवाळ जास्तीत जास्त उपयोगी आहे? तर आता नायट्रोजन फिक्सेशन करण्यासाठी आपल्याला इथे विचारलेलं आहे. तर लक्षात घ्या, नायट्रोजन फिक्सेशन करण्यासाठी आपण कशाचा वापर करतो, तर आपण त्याला मेक्झोफायसी असे म्हणतो. लक्षात घ्या, मेक्झोफायसी. तर मेक्झोफायसी त्यालाच आपण काय म्हणतो, नीलहरित शेवाळ म्हणतो. लक्षात घ्या, नीलहरित शेवाळ जी त्यालाच अजून एक नाव आहे सायनोबॅक्टेरिया. तर सायनोबॅक्टेरिया किंवा मेक्झोफायसी किंवा नीलहरित शेवाळ ही एकच आहे. तर ते नायट्रोजन स्थिर म्हणजे नायट्रोजन फिक्सेशनसाठी आपण याचा वापर करतो. तर हे नत्र स्थिरीकरण ज्याला आपण म्हणतो. तर आता हे जे आहे तर ते 2 मध्ये दिलेलं आहे, तेच आपलं योग्य आन्सर असेल. आणि क्लोरोफायसी आताच आपण पाहिलं तर हे हिरवे शेवाळ आहे, रोडोफायसी हे लाल शेवाळ आहे आणि फिओफायसी हे तपकिरी प्रकारचे शेवाळ, म्हणजे हे देखील लक्षात घ्या. तर त्यातलं मेक्झोफायसी हे नत्र स्थिरीकरणासाठी आपण वापरतो, त्याला सायनोबॅक्टेरिया देखील असे म्हटले जाते. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 69, मिओसिसच्या टप्प्यामध्ये योग्य क्रम कोणता आहे? तर लक्षात घ्या, मिओसिस, आता फेजेस ऑफ मिओसिस आपल्याला इथे विचारलेले आहेत. तर हे मिओसिस म्हणजे काय लक्षात घ्या, पेशींचे विभाजन होते. तर पेशींचे जे विभाजन असतं तर ते दोन प्रकारे होत असतं. एक असतं हे मिओसिसचे विभाजन आणि दुसरं जे असतं मायटोसिसचे विभाजन. म्हणजे हे जे असतात तर ते अर्धगुणसूत्री विभाजन म्हणतो त्याला आपण. मिओसिसला अर्धगुणसूत्री पेशीचे विभाजन आणि मायटोसिसला गुणसूत्री विभाजन म्हणतात. तर लक्षात घ्या, अर्धगुणसूत्री म्हणजे मिओसिसचे जे आहेत तर ते एकूण 5 टप्पे असतात त्यामध्ये आणि ह्याचे देखील 5 टप्पे असतात. जर इथे जर तुम्ही पाहिलं तर मिओसिसमध्ये सुरुवातीला काय असतं यामध्ये, तर सुरुवातीला त्याचे लेप्टोनिन स्टेज असते, त्यानंतर झायगोटिन, लेप्टोटिन नंतर झायगोटिन असते, त्यानंतर असते पॅचिटिन, त्यानंतर असते डिप्लोटिन आणि त्यानंतर असते डायकायनोसिस. तर लक्षात घ्या, याप्रमाणे ऑप्शन 3 मध्ये जो तुम्हाला क्रम दिला आहे तर तो मिओसिसच्या टप्प्यांचे योग्य क्रम दिलेले आहेत. म्हणजे लेप्टोपिन, झायगोटिन, पॅचिटिन, डिप्लोटिन आणि डायकायनोसिस, म्हणजे पेशींचे विभाजन, अर्धगुणसूत्रेचे विभाजन होतं तर त्याच्या स्टेजेस आहेत ह्या. म्हणजे ऑप्शन 3 आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. आणि मायटोसिस जो आहे तर तो म्हणजे गुणसूत्री विभाजनामध्ये काय असतं, प्रोपाफेज, मेटाफेज, ॲनाफेज आणि टेलाफेज या प्रकारे त्याचं गुणसूत्री विभाजन होतं. तर याचा योग्य आन्सर असेल ऑप्शन 3. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 70, अँटीमनी संयुगे टिंबटिंबच्या उपचारांसाठी वापरण्याची शिफारस केली जाते. तर लक्षात घ्या, अँटीमनी जी संयुगे आहेत तर लक्षात घ्या हे जे आहे तर ते सिस्टोमियासिस ऑप्शन 3 मध्ये जो दिला आहे तर या सिस्टोमियासिसच्या उपचारासाठी आपण त्याची शिफारस केली जाते. अँटीमनी ज्याला आपण त्याची संज्ञा SB आहे. तर लक्षात घ्या याची शिफारस जी आहे तर ती सिस्टोमियासिस या उपचारासाठी वापर केला जातो अँटीमनी संयुगांचा. तसेच हे लेसोमियासिस यापासून हे बनलेले आहेत. लेसोमियासिस हे जे आहे तर ते आदिजीव जन्म यापासून यांचा होतो सिस्टोमियासिसमध्ये. तर पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 71, साधारणपणे पोरीफेरामध्ये गेमेट कशामुळे तयार होतात? तर लक्षात घ्या, पोरीफेरा या संघात जे गेमेट असतात ज्याला आपण काय म्हणतो, गेमेटलाच युग्मक असे मराठीत म्हणतो. लक्षात घ्या, म्हणजे पोरीफेरा म्हणजे प्रजननाचा म्हणजे हा भाग विचारलेला तुम्हाला. युग्मक जे आहेत तर ते आर्किओसाइट्समुळे जे आहेत म्हणजे स्पंज तयार होतात, म्हणजे समुद्री प्राणी आहेत. तर लक्षात घ्या, पोरीफेरा म्हणजे समुद्री प्राणी कोणता आहे तर स्पंज आहे. तर त्यामध्ये गेमेट जे आहेत तर ते आर्किओसाइट्स म्हणजे स्पंज जे आहेत तर त्यामध्ये आर्किओसाइट्स ह्या म्हणजे हे समुद्राचे पाणी आहे तर त्यामुळे युग्मक जे आहे तर ते आर्किओसाइटमुळे तयार होतात. तर हे कशामध्ये आहे तर पोरीफेरा वर्गातील जो प्राणी कोणता आहे, स्पंज किंवा स्पॉन्जला म्हणतो. तर हे जे आहे तर ते आर्किओसाइट यामुळे जे आहे तर त्याचे काय म्हणतो त्याला युग्मक जे आहेत तर ते तयार होतात किंवा त्याला आपण काय म्हणतो, गेमेट म्हणतो. तर ते याचे गेमेट जे आहेत तर ते आर्किओसाइट्समुळे तयार होतात. ऑप्शन 2 आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 72. तसेच हे जे प्राणी आहेत स्पंज किंवा पोरीफेरामधील तर हे द्विलिंगी प्राणी असतात. लक्षात घ्या, आर्किओसाइट्समुळे ते गेमेट तयार होतात आणि हे द्विलिंगी प्राणी आहेत. तर प्रश्न क्रमांक 72 मध्ये काय दिलेलं आहे, तापमानातील प्रत्येक 1 डिग्री सेंटीग्रेड वाढीसाठी हवेतील ध्वनीचा वेग टिंबटिंब सेंटीमीटर प्रति सेकंदने वाढतो. तर लक्षात घ्या किती सेंटीमीटर प्रति सेकंदने वाढतो, तर याचं योग्य आन्सर आहे 61. तर 61 सेंटीमीटर, तर इथे सेंटीमीटर प्रति सेकंद दिलेलं लक्षात घ्या. तर सेंटीमीटर प्रति सेकंद म्हणलं तर त्याचं आन्सर येतं 61 आणि मीटर पर सेकंदमध्ये जर तुम्हाला विचारलं असेल तर ते 0.61 आलं असतं. म्हणजे ह्याचं मीटर पर सेकंदमध्ये तुम्हाला जर विचारलं तर लक्षात घ्या 0.61 मीटर पर सेकंद एवढ्यानं जो आहे तर तो वेग जो आहे तर तो वाढतो 1 डिग्री सेल्सिअस तापमान वाढले की. आणि त्याचं जर तुम्ही सेंटीमीटरमध्ये केलं तर ते येतं 61, म्हणजे 1 मीटर बरोबर 100 सेंटीमीटर असतं, म्हणून 0.61 मीटर सेकंदचं 61 मीटर पर सेकंद येतं. तर हे सेंटीमीटर पर सेकंद विचारलेलं म्हणून योग्य आन्सर ऑप्शन 3 असेल.
पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 73. तर इथे आपल्याला ध्वनीचा वेग विचारला, तर ध्वनीचा वेग जो आहे तर तो एवढ्या सेंटीमीटरने 61 सेंटीमीटरने जो आहे तो वाढतो. लक्षात घ्या, 1 सेंटीमीटरला आणि 0.61 मीटरने वाढतो. पुढे तर प्रश्न क्रमांक 73 मध्ये काय दिले आपल्याला, विशिष्ट उष्णतेचे CGS प्रणालीतील एकक काय आहे? तर लक्षात घ्या, विशिष्ट उष्णता तर CGS प्रणाली म्हटले. लक्षात घ्या, CGS म्हणजे तुम्हाला जर इथे विचारतं KG येणार नाही तर इथे ग्रॅम येणार. तर लक्षात घ्या, तर ते काय असतं, calories per gram degree centigrade असतं. काय असतं, calories per gram degree centigrade. आणि SI unit काय असतं विशिष्ट उष्णतेचे, joule per kg degree kelvin असतं. लक्षात घ्या, जूल पर KG degree आणि केल्विन हे कशामध्ये झालं तुमचं SI एकक झालं. आणि उष्णतेचे CGS प्रणालीतील म्हटलं तर calories per gram degree centigrade असं असतं, हे देखील लक्षात घ्या. तर SI मध्ये देखील तुम्ही लक्षात ठेवा joule per kg degree Celsius. पुढील प्रश्न पाहूयात. तर प्रश्न क्रमांक, तर हा जो प्रश्न आहे तर तो रद्द करण्यात आलेला होता. तर यापैकी कोणतंच असं ॲन्सर नव्हतं. तर लक्षात घ्या, पॉवर म्हणजे काय असतं, व्होल्टेज इंटू करंट असतं. व्होल्टेजला आपण काय म्हणतो, IR, म्हणजे इथे IR आणि हे I, म्हणजे हे काय झालं I square R, म्हणजे पॉवर बरोबर I square R आलं. म्हणजे पॉवर जे आहे तर ते आयच्या वर्गाच्या म्हणजे विद्युतधारेच्या वर्ग याच्या प्रमाणात असते. पण हे विद्युत रोधकातील आहे का, तर नाही. तर कशातील असतं, विद्युतधारिकेतील म्हणतो त्याला आपण. म्हणजे विद्युतधारिकेतील विद्युतधारेने विद्युतधारिकेत खर्च केलेली शक्ती जी आहे विद्युतधारिकेच्या विद्युतधारेचा वर्गाच्या रूपात असतं, म्हणजे असं म्हणता येईल. पण इथे विद्युत रोध दिले सगळीकडे, पण विद्युतधारिकेतील विद्युतधारेचे वर्गमूळ नाही. तर इथे काय पाहिजे, वर्गमुळाच्या जागी विद्युतधारिकेतील विद्युतधारेचा वर्ग पाहिजे होतो, वर्गमूळ दिले, म्हणून हा प्रश्न जो आहे तर तो रद्द करण्यात आला होता. तर पुढील प्रश्न पाहूयात आपण. तर प्रश्न क्रमांक 75 हा आजारावरती आहे. तर डांग्या खोकला जो होतो तर हा आजार कोणत्या जीवाणूच्या संसर्गामुळे होतो, तर त्याचा जीवाणू आपल्याला विचारलेला आहे. तर हा जीवाणूजन्य आजार आहे डांग्या खोकला. तर तो जो आहे तर तो बोर्डेटेला पर्ट्युसिस, ऑप्शन 2 मध्ये तुम्हाला जो दिलेला आहे बोर्डेटेला पर्ट्युसिस. तर या जीवाणूच्या संसर्गामुळे जो आहे तर तो डांग्या खोकला हा आजार होतो. यासाठी जर तुम्ही पाहिलं तर त्रिगुणी लस असते, DPT लस ज्याला म्हणतो. डांग्या खोकल्याला कोणती लस देतात, DPT या प्रकारची जी लस ती आहे त्रिगुणी लस म्हणतो त्याला आपण. तर त्यामध्ये काय असतं, डिप्थेरिया, डी म्हणजे काय डिप्थेरिया म्हणजे ज्याला आपण मराठीमध्ये घटसर्प म्हणतो, डिप्थेरिया म्हणजे काय घटसर्प. त्याप्रमाणे टी म्हणजे काय टिटॅनस, टिटॅनस म्हणजे काय धनुर्वात. आणि अजून काय आहे पर्ट्युरिस, पी म्हणजे काय पर्ट्युरिस, पर्ट्युरिस म्हणजे काय डांग्या खोकला. डिप्थेरिया म्हणजे त्याला आपण काय म्हणतो घटसर्प, धनुर्वात आणि डांग्या खोकला या तिघांची वरची लस त्याला आपण DPT लस म्हणतो. तर ही लस दिली जाते, तर 3 आजारावरती दिली जाते. त्यापैकी डांग्या खोकलाचा जो जीवाणू असतो तर तो असतो बोर्डेटेला पर्ट्युसिस, म्हणजे ऑप्शन 2 आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. तर मित्रांनो, आपला जो MPSC combine परीक्षेचा दिनांक 30 एप्रिल 2023 साली झालेला, म्हणजेच गेल्या वर्षी झालेला आपला हा पेपर सुरू आहे. तर याचा आज आपण इथे भाग 3 पाहिलेला आहे, ज्यामध्ये आपण महत्त्वाचे असे पॉलिटी आणि तुमच्या सायन्सशी संबंधित महत्त्वाचे असे 25 प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत. जर तुम्हाला या प्रश्नामध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर आपले YouTube channel ABK smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.